अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती स्वागत करते आणि सगळे आनंदी असणार, सुखी असणार अशी अपेक्षा करते. तुमचा दिवस हा स्वामीमय जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करेल. तर आजचा विषय आपला आहे की आपण देवघरासमोर किंवा देवपूजा करत असताना, ती संकल्पयुक्त देवपूजा असो किंवा साधी देवपूजा असो किंवा काही असलं, जे काही देवपूजा आपण करत असतो किंवा स्वामी सेवेत आल्यानंतर अशा काही गोष्टी घडत असतात, ते म्हणजे त्याच्यातलाच एक प्रकार म्हणजे आपण रडणं. देवपूजा करत असताना आपलं रडायला का येते? आता मी माझा स्वतःचा जो अनुभव आहे त्यावरून तुम्हाला सांगणार आहे. जे काही बोलत आहे, महाराजांनी जे काही माझ्या नशिबात घडवलं किंवा माझ्यात जो बदल होत गेला त्यानुसार मी तुम्हाला सांगणार आहे आणि का घडत असं ते सांगणार आहे, कशासाठी घडलं ते पण सांगेल आणि घडल्यानंतर देखील रडू येतं ते पण मी तुम्हाला सांगेल. ठीक आहे, तर व्यवस्थित समजून घ्या आणि अशा गोष्टी जर घडत असतील तर काय संकेत आहे तो देखील तुम्हाला कळून जाईल आज. तर विषय खूप सुंदर आहे आणि नक्कीच तुम्ही मला कळवा कमेंट्समध्ये की ह्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडतात का. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की मी पण जी सेवा आहे गुरुपौर्णिमेसाठी तुम्हाला सांगायचं विसरली, तर आज सांगते. मी पण जे आपली छोटीशी सेवा आहे स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ जो आहे त्याचं पारायण चालू केलेलं आहे महाराजांचं. काल गुरुवार होता आणि कालपासूनच चालू केलं, सांगायला विसरली, म्हटलं माझ्या मैत्रिणींना सांगते आज. आणि 11 माळी आपलं तारक मंत्र 11 वेळा ही सेवा चालू केली आहे. तोडकी मोडकी सेवा महाराजांना अर्पण करणारे गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे आपले गुरूंची सेवा करायची आहे. तर आपल्या विषय जो आहे त्या विषयाकडे वळते आता. तर आपण बघा, स्वामी सेवेत आल्यानंतर जेव्हा पण आपण स्वामी सेवा करत असतो किंवा आधी आपण स्वामी सेवेत यायच्या आधी आपल्यासोबत अशा काही गोष्टी घडतात का? तर नाही घडत. आपण जेव्हा स्वामी मार्गात येतो किंवा महाराजांची सेवा करायला बसत असतो, त्या प्रकारे जसं जसं आपण सेवा करत जातो आपल्यामधील जो मीपणा असतो, जो अहंकार असतो, महाराजांची सेवा जेव्हा करतो ना, महाराजांना काय असतं, स्वामी म्हणजे मीपणा हा स्वाहाकार करायचा असतो, बरोबर. आणि आपण करणारे कुणी राहत नाही. आपण जेव्हा स्वामी मार्गात येतो, स्वामी सेवा करायला लागतो, तेव्हा महाराज आपल्यातला मीपणा जो अहंकार असतो तो बाहेर काढत असतात. जी घाण असते ना आपल्यातली, ती बाहेर काढत असतात, नकारात्मकता. त्यामुळे आपल्याला कधी कधी काय होतं, जेव्हा स्वामी सेवेत बसतो आपण, मग आपल्याला रडायला येतं की माझ्यासोबत असं का घडतं, किंवा मी सेवा केली तरी असं का घडतं, किंवा हा माझ्यासोबत असा का वागला, तो माझ्यासोबत तसा का वागला, सगळे विचारांचं बर्डन येत असतं. आणि जे वाईट विचार असतात ना ते बाहेर निघत असतात या मार्गामध्ये आल्यानंतर. ठीक आहे, आधी असं होतं का आपल्यासोबत आपण नॉर्मल आयुष्य जगत असतो, जेव्हा महाराजांच्या म्हणजे सेवेत येतो त्याच्या आधी देवपूजा करणं म्हणजे काय, देव घेतो, धुवून घ्यायचे, ठेवून द्यायचे देवघरात, बस संपला विषय.
आधी असं करायचो, पण नंतर स्वामी मार्गात आल्यानंतर आपण विचार करायला लागतो. आपलं डोकं भरकटत असतं विचारांनी, कुठल्या कुठे विचार जातात. स्वामी सेवा आपण जेव्हा 3 अध्याय किंवा माळजप करत असतो त्यावेळेस काही ना काहीतरी विचार येत असतात, म्हणजेच आपल्यामधली जी नकारात्मकता असते ती बाहेर फेकली जाते, कुठेतरी जी घाण असते ती बाहेर निघत असते आणि आपलं मन हे आपला आत्मा हा पवित्र बनत असतो. हे कोण करत असतं? जी आपण सेवा करत असतो महाराजांची, तर त्या सेवेमुळे हे घडत चालतं. हे म्हणजे समजणं खूप महत्त्वाचं आहे. आता कोणाला जास्त वेळ लागतो, कुणाला कमी वेळ लागतो. आपलं कर्म, आपलं पुण्य, आपलं पाप हे प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, सगळ्यांचं सारखंच नसतं. आता तुम्ही बोलाल ताई कुणाला एक म्हणजे एवढेच दिवस झाले तरी पण स्वामी प्रसन्न झाले, मला काय होतच नाही. प्रत्येकाचा बँक बॅलन्स हा वेगळा असतो, पुण्याचा, पापाचा, कर्माचा. हे सगळ्यात आधी लक्षात घेऊन घ्या. त्यामुळे आपल्याला तेवढा त्रास देखील होत असतो. आणि आपल्या मला मन जे असतं, आपलं जे मन असतं ते इतर माणसांमध्ये राहतो आपण, आणि ते माणसं जेव्हा आपल्याला त्रास देत असतात, ते मानसिक असो, कोण काय बोलतो काय, ते सगळं आठवतं आपल्याला नंतर. मग जेव्हा सेवा करतो आपण तेव्हा सगळं आठवतं, हा माझ्यासोबत असा वागला, तो तसा वागला, आणि महाराजांसोबत एक रिलेशन तयार होत चालतं आपलं. नवीन नवीन त्रास खूप होतो, खूप होतो. आणि नंतर मग एका वेळेस आपण बसायला लागलो, फक्त एवढं सांगेल, जो कोणी नवीन या सेवेत असेल त्यांना असा काही त्रास होत असेल तर त्यांनी सेवा सोडू नका. तुम्हाला सांगेल, सेवा सोडायची नाही आपली सेवा कारण हा त्रास होणारच आहे जो नवीन असेल त्याला, बऱ्याच लोकांना होतो. तर मी सांगेल सेवा सोडायची नाही, जरी त्रास झाला तर. काही लोक सेवा सोडून नको नाही बोलतात, मला नाही करायचं, मग उठून जातात जागेवरून. जप ध्यान करत असताना किंवा ग्रंथ वाचन करत असताना, तर ह्या चुका करू नका. आपल्यातली जी नकारात्मकता असते, आपले षडरिपू जे करू देत नाही, ते उठवून नेतात त्या जागेवरून, रडायला येत असतं कधी कधी. त्यामुळे हे रडणं वेगळं असतं, जे वाईट नकारात्मकता, जी नकारात्मक शक्ती असते ती बाहेर पडते म्हणून. आता दुसरं मी तुम्हाला सांगेल पुढचं, की रडू येतं बऱ्याच लोकांना, कालांतराने आपल्यात बदल होत चालतो. मग आपण सुख असो किंवा दुःख असो, आपण महाराजांना शेअर करत चालतो. काही असू दे, आपल्या घरात जर चांगलं झालं तरी महाराजांना सांगतो आणि वाईट झालं तरी देखील महाराजांना सांगत असतो, आणि तरी देखील आपल्या डोळ्यांमध्ये अश्रू येत असतात. हे मी भरपूर वेळा झालेलं आहे माझ्यासोबत, काही चांगलं झालं तरी महाराजांजवळ सांगते आणि वाईट झालं तरीही सांगत असते. त्याबद्दल इशू नाही, फक्त महाराजांसोबत बोलते. मला हे करून द्या का ते करून द्या असं नाही बोलत, फक्त मनातल्या मनात बोलेल आणि ते रडायला येतं. किंवा चांगलं जरी घडलं ना तर रडायला येतं. कालांतराने हा बदल होत चालतो, तरी देखील आपण महाराजांना सांगत असतो. म्हणजे एक रिलेशन तयार व्हायला लागतं नंतर कालांतराने. आणि त्यानंतर शेवटची स्टेप, आता 3 स्टेप सांगितली, पहिली जी सांगितली ती, दुसरी अशी, आणि तिसरी स्टेप कोणती ती मी तुम्हाला सांगेल, जी माझी कालची घडली. कालची छोटासा अनुभव आहे, मी तो तुम्हाला नक्की शेअर करते.
काल गुरुवार होता. कालच्या दिवसाला 2 दिवस झाले मला मंगळवार आणि बुधवार महाराज सतत दिसत आहेत, कारण मी 2 महिन्यापासून महाराजांना भेटायला गेली नव्हती. केंद्रामध्ये मठात मी 2 महिन्यात म्हणजे दर महिन्याला एक वेळा तरी जाते, कारण मठ खूप लांब आहे. जे रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना सगळ्यांनाच माहिती आहे. आणि थोडा गाडीचा प्रॉब्लेम झाला होता, गाडी नव्हती माझ्याजवळ. आधी गाडी असल्यामुळे मी दर गुरुवारी जायची, आधी दर गुरुवारी जात होती, फक्त का महाराजांना भेटायला, बाकी काही नाही. आता माझं जाणं शक्यच झालं नाही तर 1 महिन्यात जायची. आणि आता असं झालं गाडी नसल्या कारणामुळे ह्या वेळेस आणि सुतक आलं मध्ये 2 सुतक आले, तर 2 महिन्यापासून मी गेलीच नाही. मंगळवार आणि बुधवार मला महाराज वारंवार, मी कुठलंही काम करत होती तर मला जाणवत होतं की महाराज वाट बघतायत माझी. तुम्हाला स्वामी आहेत इथे साक्षीला आहेत, मी खोटं बोलणार नाही. माझी तेवढी लायकी पाहिजे माझ्या माऊलीसोबत म्हणजे समोर बसायची. मी कधी खोटं बोलणार नाही, महाराजांविषयी कधीच नाही. तर महाराजांचं मी तुम्हाला सांगेल की मंगळवार आणि बुधवार दादा आहेत एक, त्यांच्यासोबत मी शेअर केला हा अनुभव. तर मला खूप म्हणजे असं महाराज उभे आहेत आणि मला जाणवत होतं कुठेतरी की महाराज बाहेर असं मला वाट बघतंय, एखादी आपल्या मुलगी येईल आणि आपण कसं वाट बघतो आतुरतेने की ही आलीच नाही, तसं मला जाणवत होतं की महाराज मठांमध्ये फिरताय, मागे हात केलेलेत महाराजांनी, दोघे हात मागे टाकून फिरतायत, असं मला खूप असं जाणवत होतं. मंगळवार गेला, बुधवार, आणि नंतर म्हटलं अरे हां गुरुवार आला. मी म्हटलं त्या दिवशी काही झालं मला महाराजांना भेटायला जायचंय. आता हा अनुभव सांगते मी तुम्हाला, ही स्टेप तुमची शेवटची लास्टवाली असेल, जेव्हा आपलं ऋणानुबंध महाराजांसोबत खूप घट्ट होऊन जातात, म्हणजे खूप घट्ट, आपण म्हणजे सर्वस्व मानायला लागतो महाराजांना, तेव्हा हे तुमच्यासोबत होतं. तर मी म्हटलं काय झालं तरी जायचंय, मिस्टरांना बोलली आणि ते लगेच हो बोलले, बोलले ठीक आहे, गाडी त्यांची म्हणजे होते घरी, तर म्हटलं तुमची गाडी आहे तर आपण जाऊ ना, म्हणजे माझी गाडी मुलगा न्यायला लागला त्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे, नाहीतर मी जायची केव्हाही. ते बोलले ठीक आहे चल जाऊ, ते पण हो बोलले लगेच. मी म्हटलं एका तासात आपण लगेच, तुम्ही थांबणार नाही जास्त वेळ, कारण त्यांना माहिती ही गेली की बसली तिथे, तिथून काय उठत नाही. म्हटलं मी बसणार नाही, फक्त मला न्या, भेटायचंय मला महाराजांनी, 2 दिवसापासून ना असं असं होतंय, मला काय समजत नाही, महाराज वाट बघतायत. ते बोलले ठीक आहे चल, कारण ते ह्या गोष्टी खूप कमी करतात, माझंच असतं महाराजांचं माझं नातं खूप असं आहे, त्यांचं नाही आहे तसं. तर गेलो आम्ही मठात, आणि मठात गेल्यानंतर आरतीचा वेळ झालेली होती, म्हणजे घड्याळ नाही बघितलं काय नाही, पटकन मी तयारी केली, फक्त 5 मिनिटात तयार झालो आणि निघालो आणि गेलो. घड्याळ बघितलं नाही काय नाही, गेलो तर आरतीला सगळे उभे होते. आरती झाली, म्हणजे मध्ये गेलीच नाही, उभी राहिली, आरती झाली. आरतीनंतर प्रदक्षिणा करत होती, औदुंबर प्रदक्षिणा करत असताना खूप खूप रडले मी. 2 प्रदक्षिणा चांगल्या झाल्या व्यवस्थित. आणि नंतर माझ्या मनात विचार चालू झाले की महाराज मी पहिल्यांदा तुम्हाला भेटायला एवढा गॅप टाकला हो, मी आलीच नाही, म्हणजे मी चुकले, मला माफ करा.
हे माझं हृदय बोलत होतं, माझं मन बोलत होतं की मी तुम्हाला भेटायला आलीच नाही. म्हणजे जे रिलेशन असतं ना ते बनतं आपलं. नंतर शेवटी सगळं काही घडल्यानंतर आपलं जे नातं असतं ते महाराजांसोबत खूप जवळचं बनतं आणि आपल्याला ते त्यांची कमतरता जाणवू लागते. आपल्या अविभाज्य जो म्हणजे भाग असतो ना तो बनून जातो आपल्या आयुष्याचा, आपल्या जगण्याचा. म्हणजे ते सर्वस्व महाराज बनून जातात, त्यांच्या हातात आपण सर्वस्व देऊन टाकतो आपलं. म्हणजे हे कधीही तुम्हाला सांगेल की जे रडणं असतं हे शुभ संकेत असतात आपल्या आयुष्यात. तुम्ही सुरुवातीला असू द्या, तुमच्यातली नकारात्मकता बाहेर जात असते, त्यानंतर चांगलं वाईट घडतं तेव्हा देखील आपण महाराजांसमोर बसून रडत असतो. आणि कालांतराने जसं माझं रिलेशन बोलली मी, आता माझं स्वतःचे अनुभव सांगते मी, बाकी मला बाहेरचं मी बोलणार नाही कोणाचं, माझं स्वतःच्या आयुष्यात असं घडत गेलं. आणि कालच्या दिवशी मी जेव्हा औदुंबर प्रदक्षिणा पूर्ण केल्या 11, त्यानंतर पायऱ्या चढून मी मध्ये गेली, मुजरा केल्यानंतर खूप रडली, खूप रडली, तिथे बसून खूप रडली आणि मन शांत केलं. आणि महाराजांना म्हटलं मला एवढी शक्ती द्या की मी वारंवार इथे येईल आणि मला हा प्रश्न दुसऱ्यांदा पडायला नको की एवढा लेट मला का झाला तुम्हाला भेटण्यासाठी यायला. आपले आई वडील असतात, आपण गुरु हे सर्वस्व मानत असतो. माझ्या मनात असा प्रश्न येतो की मग आपण आई वडिलांना भेटायला महिन्यात एक वेळा जातो ना, गावातल्या गावात का असेना. मला पहिल्यांदा महाराजांना भेटायला 2 महिने झाले आणि हे रिलेशन आपलं बनतं. आपलं महाराज असो म्हणजे आपले महाराज जे आहेत की देवतांचं आणि आपलं नातं जे असतं महाराजांचं किंवा तुम्ही ज्या देवाला मानत असणार त्या देवाचं जे रिलेशन असतं ते आपलं घट्ट बनत जात असतं आणि म्हणून आपल्याला रडायला येतं. हक्काने जे बोलतो ना आपण, एखादी व्यक्ती आपल्याला मिळत असतं जे आपल्याला समजून घेत असतं ते आपल्याला मिळत असतं. बाहेर जगात असं कोणीही नसतं, आपलं सुरुवातीला कोणीही नसतं, सगळे स्वार्थी जग आहे. ते पहिलं रडणं असतं आणि नंतर आपण फक्त महाराजांच्या चरणी असतो तेव्हा आपण हक्काने महाराजांजवळ रडत असतो किंवा महाराजांसाठी रडत असतो, हे वेगळं असतं. तर हे शुभ संकेत असतात. आणि आपलं आणि जे आपण देवतेचा म्हणजे ज्या कोणीही देवता, आता माझे स्वामी समर्थ महाराज देवतांना मी मानत असते, समजा मानते, तर तुम्ही ज्या देवाला मानत असणार तर त्यांचं आणि आपलं नातं जे असतं खूप घट्ट होत जातं कालांतराने. म्हणून आपले हे शुभ संकेत मानले जातात. रडणं म्हणजे काय, तर शुभ संकेत आपल्या आयुष्याचे असतात. म्हणून कधीही रडायला आलं किंवा काही गोष्टी झाल्या, फक्त सांगेल मी तुम्हाला, सुरुवातीला थोडा त्रास होईल, नंतर मात्र म्हणजे तुम्हालाच वाटेल की मी कुठे येऊन बसली, तुम्हाला कळणार देखील नाही. तुमच्यातलं सगळे वाईट जे असतात कर्म पाप सगळं बाहेर निघून जेव्हा पवित्र आत्मा बनून तुम्ही यांच्या सानिध्यात बसाल नंतर, जे जे निघेल, जेवढं रडाल तुम्ही, जेवढा तुम्हाला त्रास होईल ते तुमच्या बाहेर निघेल असतं. आणि तो आत्मा जो असतो आपला, आपलं मन जे असतं ते चांगलं बनत जात असतं आणि ते आपण यांच्या महाराजांच्या चरणी अर्पण करत असतो, असा त्याच्यातला भाव निघत असतो. माझ्या मताने तरी माझ्यासोबत जे घडलं मी तुम्हाला आज सांगितलं, तर या प्रकारे घडत असतं आणि म्हणून आपल्याला रडायला येत असतं, आपलं एक नातं बनत असतं म्हणून. चला मग ही होती छोटीशी माहिती, पण व्हिडिओ खूप मोठा झाला म्हणून माफ करा, पण मला ना जे सत्य किंवा स्वतःवर जे घडत असतं ते सांगायलाच मला योग्य वाटतं, कारण बऱ्याच लोकांचे असेच अनुभव असतात आणि असे अनुभव असतील तर घाबरू नका असं सांगेल. तर एक शुभ संकेत म्हणून घ्या आणि सेवा करत राहा, सेवा मात्र सोडू नका एवढं मी तुम्हाला सांगेल. चला मग जी माहिती होती ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ.